11 डिसेंबर रोजी रोशन आलम शिक्षण संस्था संचलित राहमत अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये महिला समुपदेशन केंद्र विटातर्फे विद्यार्थ्यांना बालविवाह विषयावर व्याख्यान सादर करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सागर रावताळे सर, संरक्षण अधिकारी खानापूर विटा, बहुउद्देशीय कर्मचारी अध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून रीना कांबळे, महिला समुपदेशन केंद्र प्रमुख, तसेच सौ पूजा सदाकळे मॅडम, महिला मदत केंद्र पंचायत समिती आणि विष्णू गायकवाड सर, सहाय्यक संरक्षण अधिकारी विटा, विटानगरीचे ज्येष्ठ पत्रकार शिराजभाई शिकलगार यांचे मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाची सुरुवात राहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री खलील अहमद मोमीन सरांच्या प्रास्ताविकाने झाली. यावेळी त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करून विद्यार्थ्यांना मान्यवरांची ओळख करून दिली. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ सुवर्णा गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना बालविवाह कायदा तसेच महिलेला होणारी हिंसा याविषयी आपले विचार व्यक्त केले. त्यांच्या मार्गदर्शनानंतर श्री गायकवाड सरांनी चाइल्ड हेल्पलाईन 1098 या नंबरविषयी विद्यार्थ्यांना माहिती करून दिली. तसेच महिला समुपदेशन केंद्र प्रमुख सौ रीना कांबळे यांनीही विद्यार्थ्यांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं. यावेळी श्री विष्णू गायकवाड सर, पूजा सदाकडे मॅडम तसेच रोशन आलम शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री आलमगीर हाजी रोशन मुल्ला साहेब, ज्येष्ठ पत्रकार शिराजभाई शिकलगार यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे कर्मचारी सौ मोमीन मॅडम, सौ नयाघर मॅडम, श्री सतार सर, श्री अंबी सर, श्री गुफरान पटेल, श्री मुजम्मिल पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता श्री मुल्ला सरांनी आपल्या आभार प्रदर्शनाने केली. धन्यवाद.
करण्याची जी पद्धत आहे, मार्गदर्शन करून ते समजून सांगण्याची पद्धत आहे, ती अत्यंत चांगली आहे. असं वाटतंय की दुसरीकडे सुद्धा लक्ष जात नाही असं विद्यार्थ्यांचं लक्ष मॅडम तुमच्या मार्गदर्शनावर. कांबळे मॅडमनी सुद्धा या शाळेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं दोन वेळा मार्गदर्शन केलं. मागे एकदा कांबळे मॅडम आल्या.
तो नेहमी एव्हरग्रीन राहतो. कारण इतर क्षेत्र आणि शिक्षकी पेशा हा खूप वेगळा आहे. शिक्षकी पेशा सगळ्यात चांगला आहे, कारण याचा
असतात, त्यामुळे काय घाबरायची गरज नाही, तुम्ही त्यांनाही सांगू शकता. आणि काय दहावीचे विद्यार्थी आहेत, अभ्यास करताय ना, अभ्यास चाललाय ना चांगला? आता आपली पूर्व परीक्षा असेल, अभ्यास करायचा आहे आपण काहीतरी. आणि लग्न करायचं नाही बरं का पोरींनी, लगेच आई वडिलांना सांगायचं आम्ही लग्न करणार नाही, आम्हाला काहीतरी करिअर करायचं आहे. हो काय हो सांगितलं ना तरी सिराजभाई आपल्याला येऊन सांगतातच. त्यामुळे तुम्ही
मी जे बोलेल त्याच्या पाठीमागे सगळ्यांनी बोलायचं.
मोठ्याने बोलायचं सगळ्यांनी.
आम्ही सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील रहिवासी अशी प्रतिज्ञा करतो की आम्ही मुलींचे लग्न
सांगली आम्ही मुलींचे लग्न
18 वर्षाच्या आत
18 वर्षाच्या
व मुलांचे लग्न 21 वर्षाच्या आत करणार नाही.
व मुलांचे लग्न 21 वर्षाच्या आत करणार नाही.
आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
आम्ही कोणत्याही सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
तसेच
बालविवाहाने मुलामुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर
मानसिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात यांची आम्हाला जाणीव आहे.
दुष्परिणाम होतात यांची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी
त्यासाठी तुरुंगवासाची शिक्षेची तरतूद आहे,
तुरुंगवासाची शिक्षा आहे.
हे आम्हास माहीत आहे. बालविवाहाची माहिती मिळताच आम्ही चाइल्ड लाईन हेल्पलाईन नंबर
हेल्पलाईन नंबर 1098 या क्रमांकावर संपर्क करून
1098 या क्रमांकावर संपर्क करून प्रशासनास सहकार्य करू.
प्रशासनास सहकार्य करू.
सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा
बालविवाह मुक्त
बालविवाहमुक्त जिल्हा.
जिल्हा हमारा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.